Pune Solapur महामार्गावर शेवाळेवाडी गावात जाण्यासाठी असलेल्या शेवाळेवाडी फाटा चौकात नागरिकांना मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे. या ठिकाणी नव्याने दिलेल्या युटर्नमुळे वाहतूक कोंडीसह लहान मोठे अपघात घडत आहेत. त्यामुळे या चौकातील वाहतूक समस्येवर कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात याव्यात, 2 कर्मचारी नेमावेत, अतिक्रमण हटवावीत आणि पंचर मोठा करावा अशी मागणी भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सरचिटणीस राहुल शेवाळे यांनी केली आहे. या प्रसंगी माजी सरपंच पोपट कामटे, संजय कोदरे, विजय कोदरे, राजेंद्र घुले, अविनाश भंडारी, चंद्रकांत शेवाडे, मंगेश शेवाडे, तेजस कलाल, अक्षय थोरात, सिद्धार्थ शेवाडे, राम खेडेकर, रमेश कोदरे, जावेद इमानदार आणि बबन कामटे उपस्थित होते. या मागणीची पूर्तता कधी होणार याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे.
नमस्कार, आपण पाहता स्टार महाराष्ट्र न्यूज. शेवाळेवाडी फाट्यावर वारंवार होणाऱ्या वाहतूक कोंडीला आज आपण या ठिकाणी पाहतोय की वारंवार या ठिकाणी वाहतूक कोंडी होते, तर काय सांगाल आपण या संदर्भात?
आता आपण शेवाळेवाडी फाट्यावर उभे आहोत आणि पुणे सोलापूर महामार्ग हा अतिशय वाहतूक कोंडी आणि मोठी वाहतूक कोंडी असणारा हा महामार्ग आहे. यावर खूप मोठ्या प्रमाणावर वाहतूक असते. शेजारीच त्या ठिकाणी शेवाळेवाडी बस डेपो आहे. माझ्या मागे शेवाळेवाडी कृषी उत्पन्न बाजार समितीचा शेतकरी बाजार आहे आणि सातत्यानं या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर वाहतुकीची कोंडी होत असते. या रोडवर मोठ्या प्रमाणावर VIP जात असतात. शेतकरी, शाळकरी विद्यार्थी आणि कामगार वर्ग हा मोठ्या प्रमाणावर या रोडला आहे. परंतु या ठिकाणी जे सिग्नल बसवलेले आहेत हे तांत्रिकदृष्ट्या चुकीचे सिग्नल आहेत आणि त्या सिग्नलची पुन्हा एकदा तपासणी करून योग्य तंत्रशुद्ध सिग्नल बसवावेत आणि याचसोबत या ठिकाणी पूर्ण वेळ वाहतूक नियंत्रण करणारा कर्मचारी त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावा. याचसोबत रस्त्याच्या दुतर्फा असणारे जे पाथवे आहेत त्या ठिकाणी झालेलं अतिक्रमण, हे अतिक्रमण त्या ठिकाणी ताबडतोब काढलं जावं. आणि या ठिकाणी वाहतूक त्या ठिकाणी समस्या तातडीनं सोडवण्यात यावी अशा प्रकारची मागणी आम्ही आज या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं पुण्याचे जे DCP आहेत ट्रॅफिकचे, वाहतूक विभागाचे प्रमुख सन्माननीय अमोलजी झेंडे साहेब आणि हडपसर वाहतूक विभागाचे श्रीयुत संजय पिंगळे साहेब यांनी नुकतीच आता या ठिकाणी व्हिजिट केलेली आहे. याचसोबत नॅशनल हायवेचे काही अधिकारी या ठिकाणी अतुल सुर्वे आणि त्यांचा स्टाफ हा उपलब्ध झाला होता. यांनी या ठिकाणी वाहतूक कोंडी संदर्भात पाहणी केलेली आहे. मला वाटतं ही दुसरी आठवड्यातली पाहणी झालेली आहे आणि ताबडतोब त्याच्यावर योग्य कारवाई या ठिकाणी केली जाईल असं आश्वासन या ठिकाणी आत्ताच DCP Amol झेंडे साहेब यांनी या ठिकाणी दिलेलं आहे.
वारंवार या ठिकाणी अपघात होत आहेत, वाहने अव्यवस्थित थांबलेली नसतात असतात कुठेही, या संदर्भात काय लक्ष ते काय होत नाहीत?
नाही, कारवाई या ठिकाणी काय आहे, आता नॅशनल हायवे हा भाग वेगळा आहे, त्याच्यासोबत पुणे महानगरपालिकेमध्ये हा भाग समाविष्ट झालेला आहे आणि वाहतूक विभाग असे तीन विभाग मिळून यांच्यावर संयुक्तिक कारवाई करणं गरजेचं आहे. त्यामुळे मला वाटतं कुणी एखाद्या विभागानं त्याच्यावर कारवाई केल्यानंतर ती कारवाई होत नाही किंवा ती लोक ती कारवाई मानत नाहीत, जुमानत नाहीत. त्यामुळं संयुक्तिक मला वाटतं याच्यावर जर येत्या 8 दिवसात कारवाई झाली नाही तर मी स्वतः त्या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडं याबाबत तक्रार करणार आहे आणि मला खात्री आहे की त्यानंतर किंवा त्याच्या अगोदरही हा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागला तर या परिसरातील वाहतूक कोंडी सुटेल.
आत्ताच या ठिकाणी DCP Amol झेंडे साहेब या ठिकाणी येऊन गेले. या ठिकाणी आम्ही त्या आमच्या संपूर्ण समस्या सांगितलेल्या आहेत. चौकाचं रुंदीकरण करावं, बसस्टॉप या ठिकाणचं शिफ्ट करावं अशा अनेक, कारण गेले महिनाभरात 3 ते 4 ॲक्सिडेंट एका 1 किलोमीटरमध्ये झालेले आहेत आणि त्यामध्ये 2 लोक मयत झालेले आहेत, 2 सिरियस आहेत. अशी परिस्थिती असताना तातडीने या उपाययोजना कराव्यात अशा प्रकारे आम्ही विनंती केलेली आहे साहेबांना. आणि या ठिकाणी नो पार्किंगचे बोर्ड लावावेत आणि चौकाचं रुंदीकरण करावं अशी अपेक्षा आमची आहे.
कोंडी सुटण्यासाठी आपल्याकडे काय?
हे यांनी जे आत्ता जे सांगितले ना, चौक मोठा पाहिजे आणि तुमची जे डिपार्टमेंटची माणसं आहेत ती 2 पाहिजे इथे आम्हाला कंटिन्यू 24 तास, जेणेकरून ट्रॅफिक सुरळीत होईल. ह्या हिशोबाने आम्हाला त्याचं व्यवस्थित नियोजन तुमच्याकडून डिपार्टमेंट खात्याकडून झाले पाहिजे. बाकी काही
तर कायम वाहतूक पोलिसाची गरज आहे, तर त्या इथं कधी हजर नसतात, त्या संदर्भात काय?
नाही, त्यांची गरज आहे आणि कायम आम्हाला 24 तास त्यांची गरजच आहे आम्हाला. इथं ट्रॅफिक जास्त आहे, सोसायट्या आहेत, मोठमोठ्या सोसायट्या झाल्या, प्लॉटिंग झालेले, ट्रॅफिक वाढलेले.
Pooja Patil, star Maharashtra news, Pune.